श्री स्वामी समर्थ. मेष रास, राहुदेव जागृत अवस्थेमध्ये येत आहेत, त्यामुळे कुंभ राशीतील राहुदेव तुमच्या राशीपत्रिकेतील लाभातनं गोचर करणार आहे. तुमच्यासाठी 5 गोष्टींमध्ये शुभ संकेत घेऊन येत आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मोठ्या गुंतवणुकीचे शुभ संकेत आणतील, त्याबरोबर लाभाची स्थिती उंचावतील, कामामध्ये सुयश निर्माण करून देतील, याबरोबरच तुम्हाला संततीचं सुख प्रदान करतील, संततीकडनं शुभ वार्ता करणी पडणं, संततीसोबत जास्तीत जास्त वेळ व्यतीत करणं, मतभेद कलह कमी होणं असे शुभ संकेत आणतील. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा राहुदेवांची कृपा तुम्हाला प्राप्त झालेली दिसून येणार आहे. स्वतःमध्ये व्यक्तिमत्वामध्ये बदल होणं, आयुष्यवृत्ती कमी होणं, सातत्याने कामामध्ये कार्यरत राहणं, कर्मनिष्ठ बनणं असे शुभ संकेत घेऊन राहुदेव येत आहेत. पार्टनरशिपमधील बिझनेस तेजीमध्ये येतील आणि त्याचबरोबर कन्स्ट्रक्शन, खरेदी विक्री संदर्भातील व्यावसायिक वर्गाला अनेक संधी प्रदान करून देण्यासाठी राहुदेवांची ही स्थिती अत्यंत शुभ आहे.